Ranjana ki Rasoi मध्ये आपले स्वागत. तर आपण मिरची, कोथिंबीर, कडीपत्ता ह्या ज्या वस्तू बाजारातून आणतो ना, तर असे हे देठ काढून ठेवायचे. हे बघा, देठ काढून स्वच्छ धुवून पुसून ठेवल्या तरी चालतंय. आपल्याला जर तळून खायचे असतील तर अशा दोन चार मिरच्या ठेवल्या तरी देठवाल्या वापरण्यास पटकन वापरण्यासाठी आपण ठेवू शकतो. आणि ही कोथिंबीरसुद्धा मी अशी निवडून ठेवलेली आहे. विशेष म्हणजे कडीपत्ता मी कधी पूर्ण पानं काढून ठेवत नाही, मी असे देठ देठ ठेवते. ह्या कडीपत्त्याला जवळजवळ आठ ते दहा दिवस झाले, तुम्ही बघू शकताय. हे बघा, आणि मी हे असं ठेवलं आहे. आणि मिरच्या पण आठ दहा दिवसापूर्वीच्याच आहेत, कोथिंबीरसुद्धा. कारण आता माहीत नाही भाजीवाल्या जास्त वेळ अशा नसतातच, भेटतच नाही भाजी पावसामुळं का काय कारण माहीत नाही. आणि दुसरी गोष्ट म्हणजे मी हा लसूण सोलून ठेवलेला आहे. मी फ-, सगळं लसणाची सालं काढत नाही, अगदी कुठंतरी अशी मी ठेवते थोडीफार. आणि ही अशी लसूण सोलल्यानंतर त्याला असं पॅक झाकण घालायचं आणि त्याला हे असं बांधून ठेवायचं, पूर्ण व्यवस्थित गाठ मारून बांधून ठेवायचं, नाहीतर संपूर्ण फ्रीजला ह्या लसूणचा वास लागतो आणि असा उग्र वास येतो तो एकदम. म्हणून हे असं पॅक करून ठेवायचं. आणि कडीपत्ता पानं न काढता हे असे छोट्या छोट्या फांद्या अशा करूनच ठेवायच्या. हे बघा, मी सगळा कडीपत्ता असा ठेवला आहे. आता पावसाळा असल्यामुळे कडीपत्ता पाच रुपयेमध्ये किती येतो बघा, खूप आला आहे. आणि ह्याला आता जवळजवळ हे पूर्ण डब्बा भरला होता माझा, आठवडा होऊन गेला याला, तरीसुद्धा किती हिरवागार राहिला तुम्ही बघू शकता. कोथिंबीर पण असं, आणि अशी डब्याची झाकणं व्यवस्थित पॅक लावून घ्यायचीत, कुठूनही अशी त्याच्यामध्ये हवा जाऊ नये. कारण हे आत्ता पावसाळ्यात काय होतं, आपल्या डब्यांना असं आतून पदार्थाला पाणी सुटतं, त्यामुळं असं पूर्ण पॅक करायचं हा डब्बा आणि व्यवस्थित. आणि ह्याला लसूण जे सोलून ठेवलेले आहे त्याला एका डब्यात घालून वरून असं एखादी कॅरी बॅग, आतून नाही, कुठल्याही पदार्थाला मी आतून कॅरी बॅग किंवा पेपर घातलेला नाही. तुम्ही बघू शकता हे सगळं असंच आहे. फक्त डबे हे असे हवाबंद असावेत, पूर्ण लॉक होणारे असावेत, म्हणजे आपल्या वस्तू व्यवस्थित जास्त दिवस टिकतात. तर ही टीप तुम्ही सर्व मैत्रिणींनो आपल्या किचनमध्ये फ्रीजसाठी वापरू शकता तुम्ही. Thank you. Ranjana ki Rasoi या चॅनलला शेअर अँड सबस्क्राईब करा.